जगातील सर्वात श्रीमंत अभिनेत्यांमध्ये शाहरुख खान चौथ्या स्थानावर आहे. एस्कायर मासिकाने दोन हजार पंचवीस साठी जगातील सर्वात श्रीमंत दहा अभिनेत्यांची यादी नुकतीच जाहीर केली. या यादीत शाहरुख खान चौथ्या स्थानावर आहे. शाहरुख या यादीतील एकमेव भारतीय अभिनेता ठरला आहे. मटका किंग या वेबसिरीजचं शूटिंग पूर्ण झालंय. या वेबसिरीजविषयी मराठी सिनेजगतात बरीच चर्चा आहे. तिचं दिग्दर्शन प्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे करतात. ही सिरीज एकोणीसशे साठच्या दशकातील मुंबईतील मटका जुगाराच्या दुनियेवर आधारित आहे. ही कथा मटका किंग रतन खत्री यांच्या जीवनावर प्रेरित आहे. विराट कोहली सध्या अवनीत कौरच्या फोटोला लाईक केल्यामुळे ट्रोल होतं. यावर विराटने स्पष्टीकरण दिलंय, माझ्याकडून तो फोटो जाणून बुजून लाईक झालेला नाही, याबद्दल कोणताही चुकीचा समज करू नका. हे कदाचित इंस्टाग्रामच्या अल्गोरिथममुळे किंवा काही तांत्रिक बिघाडामुळे घडलं असेल, असंही त्याने म्हटलंय. कर्नाटकमधील एका संघटनेच्या बेंगळुरू शहर जिल्हाध्यक्षांनी सोनू निगम विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. सोनू निगमच्या विधानामुळे कर्नाटकातील विविध भाषिक समुदायांमध्ये द्वेष पसरवला गेला आणि त्यामुळे संभाव्य हिंसाचार उद्भवू शकतो असं म्हणत त्यांच्यावरती गुन्हा दाखल नोंदवला. साक्षी गांधीने तिच्या गावी म्हणजे चिपळूणला सुंदर असं टुमदार घर बांधले आणि घर झालं असं कॅप्शन देत अभिनेत्रीने तिच्या नव्या घराची पहिली झलक शेअर केली. साक्षी गांधीने मालिकांमध्ये मालिकांमध्ये वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका साकारल्या.